पैसे देते ना हप्त्याला.
अय, काय झालं, काय झालं? भांडणं कराय होय आहे.
आलं की त्या पोराचंच घराला सांगते, पैसे दिले, पैसे दिले.
ते म्हणते पैसे तुला नाही का ग? पैसे कुठं मला पैसे देऊन जमत येते? आम्हाला ती देतोय मला पैसे, म्हणलं पाच पैसे जवळ ठेवत नाही मला म्हणते.
नाही, पाच पैसे ठेवतच नाही आम्ही. तुला एक रुपये देतच नाही कामाला झाल्यापासून.
आणि पैसे कुठं म्हणते मला, तू कुठं देते? देत दिले तरी नाही नाही म्हणतीस म्हणून.
5 रुपये नाही दिले त्यालाच म्हणते मी 1000 रुपये दिले ते नाही सांगत तू 1000 रुपये दिले, लेकराने दिलेत गडे असतच मला येत नाही तुला.
झालं त्याला एक महिना झालं, 1000 दिले त्याला.
का त्याच लेकराची माया करायची सदानी. हजार दिले कशी म्हणते लेकराने 500 रुपये दिले.
आणि कवा बी ते 10 रुपये येऊ दे त्याच्याजवळ तरी देतोय माझ्याकडे.
आम्ही देत नाही का तुला?
नाही देत.
मी आणलेले पैसे देत नाही का काय?
तेच तुला 10 रुपये दिले, आपलं 20 रुपये दिले, 10 रुपये आलं तर 10 रुपये स्वतःलाच घेतलीस.
मग तेवढ्या दास ना.
मग बाकीचे पैसे देत नाही तुला कधीच मी.
पुन्हा तर नाही तर की पुन्हा काय देते?
तेच लेकराची माया करता. 500 रुपये दिले, 500 रुपये दिले आम्ही हजार रुपये तसे नाही म्हणत, माया लेकराने 500 रुपये दिलेत बाजारला.
सारखं देतोय ती मला, आले की पैसे ते ठेवून घेत नाही जवळ ती.
नाही, आम्ही ठेवून घेतो की पैसे, आम्हाला नाही पैसे दिले हाय.
मग तो म्हणते की मला टाकायचे तर मला टाकायचे तर गळ्यात, आणि गळ्यात तर 10 बी रुपये नाही तर नुसतं टाकायचं टाकायचं.
दहा रुपये मग हप्त्याला कोण देत आहे पैसे?
ती अशी काय म्हणली? ती अशी म्हणली ही घ्यायची म्हणली नथनी.
मध्ये बाहेर जा. मध्ये बाहेर जाय, मध्ये बाहेर बाहेर.
होय, नथनी म्हणली घ्यायची का? नथनी घ्यायची तुला?
नाही देत, घेतच करत तू तर माझ्या दिमागात बसलाच बघ.
काय मी काय केलंय?
माझं त्या रस्त्याला गुडघं घालताय नवीन निघत आहे काय तर पता नाही तुझा जायचं रानामध्ये.
मग काय हे हप्ते कोणी भरले तेवढे मोठे?
हप्ते बरोबर हे महिनाभर 2 महिने आहेत की घरी ना, हप्ते भरले मीच भरते की.
मम्मी पप्पा गेले की वस्तू म्हणून माझ्या माग आहेत की हप्ते. तुला काय दोन दोन तीन दिवस कामाला चालली ती स्वतःला शाने समजाली.
मम्मी पप्पा गेला तुला हात राहिला.
हप्त्याचं काढू नका, हप्त्याचं काढू नका, हप्त्याचं काढू नका.
स्वतःला शहाणे जमदालीच करून
मध्ये बाहेर हो, मध्ये बाहेर.
सांगत आहो दमूया.
बघ की.
तू सांग तिचा लेकराचीच कमाल, त्याच्या त्या सोन्याचीच कमाल.
मग त्याचे सांगत आहे ते देतोय पैसे आम्हाला.
नाही देत आहे पैसे. बाय बाय, घरी गेला तू तरी दिले ती का पैसे?
मग कोणी दिले?
कोण दिले तर?
बघ ना.
मग तुम्ही 10 रुपये दिले.
नाही नाही, 2-3 दिवसाला खुरपाय काय भेटलं लगे मला हे करायला लगे.
आता मग इथून पुढे तुम्हाला पैसे तुम्ही आजी नाही दोघीची दोघी तुम्हाला सांगते बघा कसं असते ते.
काय सांगतीस हा?
नुसतं मागा मला पैसे तू पण नसते माय मला हात बाजारला पैसे देते बघ.
आणि आम्ही आहे तुला
पैसे म्हणू नका.
बरं बरं.
तुला कामाच्या आधी आम्ही दिलेले.
कामाची काय दिलं का?
काय आणि घरात खात नाहीस का? हा,
घरामध्ये खात नाहीत का?
हा, तसं
मला मलाही करतोस का?
काय मला काय करतोस का?
10 रुपये मागितले तर वचकू वचकू देतोस की.
तसं बोलू नका.
काय रे तुला पैसे काय करायचे ते?
तुला तुला कशाला पाहिजे पैसे?
मी हप्ते भर लागतील ना मला.
मी हप्ते भरले, मी भरले नाहीत का हप्ते?
काय भरले?
का लाड दिलंच बोलायचं?
काय लाडा देऊन बोलायचं?
मोबाईल घ्यायचा मामा.
बोलत दिसला अजून.
तू कसं बोलतो दिसत नाही का दुसऱ्याला? माणूस बरोबर दिसत पण.
हिला नीट सांग बघ आहे, नाही तर खाईन दणके माझे सकाळ सकाळ उभं.
येऊ दे मम्मी, तुला सांगते बघ कसं असतंय.
काय सांगतीस? काय सांगती मम्मीला? का मम्मीला सांगतो ना काय सांगायचं ती.
सांगते काय असतंय ती. हो, सांगते मी पण.
हो.
फोन ते व्हिडिओ खेळायला लागला काय म्हणतात त्याला, तीच बघत आहे नुसता घालताय म्हणून का वरील काय तोंडच नाही घेत. दे म्हणलं पोरा फोन बघायला तर हो तिकडं, द्या फोनच्या नाड्यामध्ये हो तिकडं, नसतोय देत मी.
मी कशामुळे देऊ पण फोन?
मी खुश म्हणून देऊ करून.
अगं मग घे ना तुझे तुला बी
बघ ना, घ्याई ना का काम करलीस की आता
घे तुझं स्वतः.
तुम्हाला मागा आता पैसे तुला सांगते.
घेते मला.
घेते का? एवढं कशी बोलायला शिकली काय माहित. 2-3 दिवस कामाला चालली ते आम्हाला जापतच गेली आहे.
नाही की नाही तू तर घेतच नाही की आम्हाला दाता बा काय म्हणते.
काय म्हणतात करून अजून लाले.
गबासा बघा हो, दिमाग चिडू नका बाबा माझा.
मग काय करशील ग?
काय नाही करीत, पाया पडते.
काय करशील?
काय करते सांग बरं.
हा, काय करशील?
कुठलं पण आलं की ह्याच लेकराने पैसे दिले, मी दिलेच नाही. ते कुठलं पण आलं की ह्याच लेकराने पैसे दिले.
तसं म्हणून पैसे नाव.
अग मग तीच देतोय म्हणते की तुला अजून बी.
दीच देतोय. अगं मी म्हणाले की मग पैसे देत नाही, मी दिले नाहीत का कधी? म्हणलीस का माय तू 1 रुपया दिलास म्हणून म्हणलीस का तशी?
आता एक रुपया कवा देतच नाही तर.
माझ्याकडे कुठले पैसे म्हणायचे?
अशीच बोलत आहे, त्याच लेकराचं नवल सांगते मला.
मग त्याच नवल सांगते की ते देतोय म्हणून.
त्याच नवल सांगते. लय लेकरू नवलाच आहे की ग तुझा, मला माहित आहे की.
हो हायच.
काय बघा तसला हसत असला.
माझ्यावर काय म्हणून आणलीस काय?
माझ्या कशामुळे आणि तुझ्यामुळे झालाय समजा.
हा?
कशाला पैसे देत होता?
काय माझे काय म्हणजे काय नाही का दे तिला पैसे?
नाही का द्यायची करून?
हा?
500 रुपये दिले तर 500 रुपये दिले, आम्ही 1000 रुपये दिले म्हणले नाही कधी माय तू 1 रुपये 500 रुपये दिले असं केलं तसं.
काय दिलेस आहे ती सांग.
काय
बाकीचं नाही, मी काय गेल्या बाजार फक्त बाजार केला असेल.
बाजार कोण तू भरतोस का? होय ना, बाजारला पैसे आता पण चटणी बरं
मग तूच केला.
हा तसं.
खाल्ला असतच की. मी पैसे नसते दिले तर
मग तूच केलास म्हणलं की मी उरलं म्हणलं मीच केलाय. तूच केलास की मी केलाय का?
तूच केला.
लागले की सांगायला लगे समध्यावर चौथराश राहिली ती आईवर, बापूवर, समध्यावर, माझ्यावर.
मग काय म्हणून मला काय?
हिला वाटायला लगे डॉन झाले मी, माझ्याकडे पैसे आले ते.
अरे तू दाणे खायचं नाही का तसल्या हातामध्ये 30 रुपये
पैसे तसं म्हणून
हो, तुला बिगर मायाचं सांभाळाय की का मी दीड वर्षापासून
असे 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 करत होतास की.
हा,
मायाच केली नाही.
हो की मायाच केली नाही कशी बोला तिचा.
हा, मायाच केली नाही तुझी, उगाच एवढे
बंद करा.
त्याच लेकराने पैसे दिले, त्याच लेकराने पैसे दिले करू करू 4-5 दिवस झाले तशी सांगायला लागलीत मला.
झाले म्हणूनच म्हणलं उगाच एवढे झाले.
त्याच लेकराने
मग मग देत ते देत म्हणून सांगते की मी.
शांत आणायला दिले आणि कुठे तेल आणायला दिले. आम्ही देत नव्हतो पैसे.
तुझे पैसे बी देऊ नको, जेवू बी नको, जा.
जीव पण नको दे माझं इतके दिवस खाल्लेलं चल दे.
काय सांगा तुला खाल्लेलं काढायचे ती.
काय दे काय मग कशा मला लागला खाऊ पण नको.
हा
खाते माझी मी एकटी करू नका मला हे करू काही.
बर, काय आईला द्यायची ना जेवायला? आणि हक्की आले तू कामाला जायच्या आधी आम्ही केला आता ती मला येते पण मी गप बसतोय काय म्हणून.
दे काय दिलं का?
कामाचं नाव काढू नका.
हा हप्त्याला दिले की पैसे समजे काय दिलं तर मला?
काय माझ्याकडे काम नाही म्हणून ती सांगायलीच की आता मीच भरतोय की.
हो लय भरून तुला तुला एक खायला लागलास का?
2-3 दिवस दिले दिले काय आणलेच काय? हो खायलोय जा.
फोन आला पण IT मध्ये जायला लागला ते पप्पाला फोन लावताना तुला द्यायला म्हणजे सांगितलं.
जा तिकडे पप्पाला सांगणार तर कोणाला. मी स्वतः ना हप्ते भरले तर कमी घेतलाय मोबाईल.
हो हप्ते मग तेच की मग मोबाईलचा हप्ता, 3000चा हप्ता, 1100चा हप्ता, त्याच्यामध्येच गेले की समजा पैसे. काय दिलं घरामध्ये?
हे जाऊ दे, तुला काय करायचे तुझं तुझं बघ.
काय नाही, आता तू स्वतःच मोबाईल घे भाडे.
हा
घ्या खाया.
घे.
स्वतःच मोबाईल घे ना, स्वतःच करण खा.
घे स्वतःच घे मोबाईल आता.
हो करेल आणि खाईल पुन्हा दाखवेल कसं असतंय ते.
काय दाखवते जा दाखव. काय काय दाखवा ते दाखव.
तुला मग मला 1 रुपया रात्री 10 वेळा 10 रुपये ती कुरकुरे आले मला दे का थोडा
हो कुरकुरे. ही तर पैसे असे आहेत माझ्याजवळ. ही पैसे
हा
होय भाडे कुणाला मागल मग?
मागल जरा 10
दाखव म्हटलं.
पैसे नाही येऊ का असे पैसे पाहिजे मला?
तुला.
काय शिकते पैशाला हा, शिकायला दाखव जा.
मी दाखवू का मला तुमचे पैसे?
रुपया नाही खिशात काय भारी बोलती का?
हो रुपया नाही जा बघशील ना हापचे हाप.
हे बघ जा, मला नाही करत तुझ्या पैशाची.
नाही नाही गरज पैशाची.
मुकाट्या बसावं.
तिथं
पैशाची काय?
बस करा आता.
काम करू करू पैसा केलाय जावा. तू आता भाग मला पैसे तुला सांगते. ह्या आईला पण म्हणते.
तेच का बोलत?